Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
आदिवासी आरक्षण बचावासाठी मुंबईत सल्लागार समिती बैठक. नवापूरचे आमदार शिरीषकुमार नाईक ठाम भूमिकेत. वेळोवेळी बैठकीत सातत्याने सहभाग. आदिवासी समाजाच्या लढ्यात नवापूरचे आमदार नाईक अग्रभागी. धनगर बंजारा समावेशाचा तीव्र विरोध. मुंबई येथे आदिवासी आरक्षण बचावासाठी आदिवासी सल्लागार समितीची भव्य व महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत धनगर व मराठा बंजारा समाजाला आदिवासी आरक्षणात समाविष्ट करू नये असा ठाम निर्धार करण्यात आला. आदिवासी समाजाच्या हक्कासाठी ही बैठक ऐतिहासिक ठरल्याचे मानले जाते. या चर्चासत्रात आदिवासी समाजाच्या समस्या तसेच आरक्षण टिकवण्यासाठी उचलावयाचे पाऊल यावर सविस्तर चर्चा झाली. या बैठकीत नवापूरचे आमदार शिरीषकुमार नाईक यांनी ठोस भूमिका घेतली. आदिवासी समाजाच्या आरक्षणावर कुठलाही आघात सहन केला जाणार नाही हे त्यांनी स्पष्ट शब्दात मांडले. नवापूर तालुका व नंदुरबार जिल्ह्यातील जनतेच्या भावना अधोरेखित करताना त्यांनी सांगितले की आरक्षण हा आमचा हक्क आहे, तो आमच्या पिढ्यांचा जीवनाधार आहे. बाह्य समाजाला यात सामावून आदिवासींचे अस्तित्व धोक्यात आणण्याचा प्रयत्न कधीही यशस्वी होणार नाही. त्यांच्या या ज्वलंत प्रतिक्रियेला उपस्थित आमदार व संघटनांच्या प्रतिनिधींनी दाद दिली. विशेष म्हणजे नवापूरचे आमदार शिरीषकुमार नाईक हे वेळोवेळी होणाऱ्या अशा महत्त्वाच्या बैठकींना सातत्याने उपस्थित राहून आदिवासी समाजाचा आवाज बुलंद करत आले आहेत. त्यांच्या या सातत्यपूर्ण सहभागामुळे आदिवासी समाजाचा विश्वास अधिक दृढ झालाय. बैठकीत राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री आमदार नरहरी झिरवाळ, आमदार आमशा पाडवी, आमदार राजेश पाडवी, आमदार मंजुळा गावित, आमदार डॉक्टर किरण लहामटे, आमदार सुनील भुसारा, हिरामण खोसकर यांच्यासह महाराष्ट्रातील अनेक आमदार व आदिवासी संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदिवासी समाजाच्या प्रश्नांना गांभीर्याने ऐकून घेऊन त्यावर सकारात्मक तोडगा काढण्याचे आश्वासन या बैठकीत देण्यात आले. आदिवासींच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करण्यासाठी सर्व आमदार एकमताने पुढे येणार असल्याचेही नमूद करण्यात आले. या बैठकीनंतर उपस्थित नेते मंडळी व संघटनांमध्ये आत्मविश्वासाचे वातावरण निर्माण झाले असून आदिवासी समाजाचा लढा अधिक संघटित होईल असे विश्वास व्यक्त करण्यात आला. धनगर व बंजारा समाज हे हैदराबाद गॅझेटचा आधार घेत अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र यास आदिवासी समाजाकडून तीव्र विरोध असल्याने राज्यातील आदिवासी आमदार व खासदार, विविध संघटनांनी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांची भेट घेऊन निवेदन दिले. धनगर बंजारा समाजाला अनुसूचित जमाती समाविष्ट करू नये अशी मागणी केली आहे.